फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाढलेली आहे. त्या रणधुमाळीमध्ये शिवसेनेनं या ठिकाणी भरभराटी घेतलेली आहे. या भरभराटीची दखल वरिष्ठ स्तरावरती घेतली गेलेली आहे आणि वरिष्ठ स्तरावरती दखल घेऊन आमच्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथसाहेब शिंदे यांनी आज वरिष्ठ स्तरावरती सूचना केलेल्या आहेत की जतसाठी ज्या ज्या मंत्र्यांची मागणी असेल त्यांच्या त्यांच्या सभा लावण्यासाठी सूचना दिलेली आहे. त्याच अनुषंगानं आमच्या जतचे संपर्क प्रमुख योगेशजी जानकर साहेब यांच्याशी माझं एक पाच मिनिटापूर्वी बोलणं झालेलं आहे की महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांना स्वतः योगेशजी जानकर साहेब मुंबईमधून हेलिकॉप्टर घेऊन या जतमध्ये आगमन करणार आहेत. मला निश्चित खात्री आहे योगेश जानकर साहेबांच्या माध्यमातून या जतचा चेहरामोहरा परत एकदा बदलण्याचे योगेश जानकर साहेबांनी या ठिकाणी शब्द दिलेला आहे. त्यांची ताकद घेऊनच आज आम्ही जत नगरपालिका लढत आहोत. या सभेसाठी आमच्या सांगली जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख संजय बापू विभूते साहेब आणि आमच्या सर्व तालुक्यातील जे पदाधिकारी आहेत या सर्व पदाधिकाऱ्यांनी ही सभा या ठिकाणी भव्य दिव्य करण्याचं नियोजन केलेलं आहे. आमचे वेगवेगळ्या प्रभागातील जे उमेदवार उभे आहेत आणि आमच्या प्रभागा नगराध्यक्ष पदाचे जी सलीमभाई गौंडी या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे आहेत त्या सर्वांनी देखील या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि निश्चित ही सभा उद्या एक ऐतिहासिक सभा म्हणून शिवसेनेची या ठिकाणी गाजली जाईल. आणि सत्तावीस तारखेला दुपारी दोन वाजता हेलिकॉप्टरचं या ठिकाणी आगमन होणार आहे आणि त्या आगमनासाठी सर्व जतवासियांना, मतदारांना, सुज्ञ मतदारांना मारुती मंदिर जत या ठिकाणी साहेबांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं असं मी या ठिकाणी जत नगरीतील सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र.
हळूच तुम्हाला लाव. हळूच.